सरकारकडे शक्तिपीठ महामार्गासाठी पैसे, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नाही, सुप्रिया सुळेंचा सरकारवर हल्लाबोल. शेतकऱ्यांना मदत न करता केवळ पाहणी दौरे करणाऱ्या सरकारवर खासदार सुप्रिया सुळे यांनी जोरदार टीका केली. शक्तिपीठ महामार्गासाठी सरकारकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी पैसा नाही. ही महाराष्ट्रातील लाजिरवाणी परिस्थिती आहे, असा घणाघात सुळे यांनी केलेला आहे. त्या संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील लाडूजी सतुजी घुले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात बोलत होत्या. सुळे यांनी म्हटलंय की आज कांद्याला भाव नाही, एखादंही पीक फायदेशीर नाही. पवारसाहेब मंत्री असताना भाव पडू दिला नाही, पण या सरकारच्या काळात एकाही पिकाला भाव नाही. सरकार म्हणतं दिवाळी गोड करू, पण कोणाची झाली? तुमची असेल, कारण तुम्हाला शक्तिपीठ महामार्ग करायचा आहे. सुळे यांनी म्हटलं आहे की अहिल्यानगर जिल्ह्यात काही जणांचं आमच्यावर फार प्रेम आहे, असं सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर टोला लगावला. काही लोक फक्त बोलत राहतात, पण आम्ही साईबाबांचे श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र जोपासला आहे. वेळ येईल, फक्त सबुरी ठेवा, असंही त्यांनी म्हटलंय. सरकारचे मंत्री फक्त पाहणीसाठी फिरतात. जलजीवन मिशनची कामं अपूर्ण आहेत. अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटल्या आहेत. आम्ही केंद्राकडे तक्रार करून चौकशी लावली आहे. सत्ता मिरवण्यासाठी नव्हे तर जनतेच्या आयुष्यात बदल करण्यासाठी असते, असा टोला त्यांनी लगावलाय. सुळे यांनी सरकारला थेट इशारा दिलाय, मी या सरकारमध्ये नसणे हेच माझे भाग्य आहे. जोपर्यंत सरसकट कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्ही सरकारला स्वस्थ बसू देणार नाही, असंही त्या म्हणाल्या आहेत. या भाषणादरम्यान सुळे यांनी दिवंगत आर आर पाटील यांच्या आठवणी जागवल्या आणि महिलांना सत्तेत स्थान देऊन खरा सन्मान कसा केला गेला हे सांगितलं. तसेच संग्राम जगताप यांच्या भडकाऊ वक्तव्याचा उल्लेख करत त्यांनी इशारा दिला, माझ्या मतदारसंघात येऊन कोणी अशी विषारी भाषा वापरली तर येऊ देणार नाही. टाटा, लस, औषधं सगळं चालतं, मग समाजावर टीका का? असं भाषण सहन होणार नाही.
काय रस्ता करायचा ना, जो रस्ता करणार आहे तो आला असेल मिठाई घेऊन. आणि कुणाला पाहिजे तो शक्तीपीठ? कोणी तर मागत नाहीये ना. रस्ता तर आहे ना शक्तीपीठाचा, तो सहा पदरी करायला तुम्हाला पाहिजे का? तर शेतकऱ्याच्या आत्महत्या तुम्ही बघताय. कुणासाठी चाललंय हे? त्या शक्तीपीठाचा पूर्णपणे मी विरोध केलेला आहे. मी विकासाच्या विरोधात नाही, पण जर ऐंशी हजार कोटी रुपये या सरकारकडे शक्तीपीठ करायला आहे तर तुम्हाला दहा वीस हजार कोटी रुपयाची सरसकट कर्जमाफी करायला यांच्याकडे पैसे नाही. आणि आता काय म्हणतात, आम्ही कर्जमाफी कधीच बोललो नव्हतो. मी devendrafadnaviसांचं भाषण ऐकले. मी हे चॅनलवाले आहेत ना सगळे, ह्यांनीच ते ह्यांनीच दाखवले, तुमचा सातबारा कोरा करू, आमची सत्ता येऊ द्या. सत्ता येऊन एक वर्ष झालेलं आहे, आता जाऊन बघा त्या लातूर, उस्मानाबाद, सोलापूर कधी बघितलंय? त्या शेचा रडत होता तो शेतकरी, कोण गेलाय त्याच्या अश्रू पुसायला?
हेलिकॉप्टरनी जातात, लाखो रुपये खर्च करतात स्वतःच्या हेलिकॉप्टरवर, पैसेवर येतात, वरून पाहणी करतात आणि निघतात आणि एसी ऑफिसमध्ये बसतात आणि काय सांगतात आम्हाला, दिवाळी गोड करू. दिवाळी तर झालीच नाही, पण योग्य वेळी करू. कुठली योग्य वेळ? आमची तिरडी उचलल्यावर योग्य वेळ येणार ते. या राज्यामध्ये दर तीन तासाला एक शेतकऱ्याची आत्महत्या. मी म्हणत नाही, मकरंद आबा पाटील म्हणतात, जे मंत्री आहेत त्या सरकारमध्ये, त्यांचं उत्तर आहे दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो. या राज्यामध्ये शिक्षक आत्महत्या करतात. या राज्यामध्ये ज्यांनी जलजीवन मिशनचं काम केलं त्याच्याही आत्महत्या झालेल्या आहेत. आता तुमच्या जिल्ह्याची परिस्थिती मला माहिती आहे, याचं कारण निलेश लंकेंना मी स्वतः घेऊन सी आर पाटलांच्याकडे गेले होते. जलजीवन मिशनसाठी सगळ्यांनी मिळून पैसे आणले. आणि मी असं कधीच म्हणत नाही की यांनी सत्तर वर्षात काय केलं, सगळे सरकार काहीतरी चांगलं काम करतं.
Bureau report, S B N Marathi.